तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो खूप दिवसानंतर आज चाललो आहे पुन्हा फिरायला मित्रांसोबत. तर चला मग आजची आपण करूया आपली ट्रिप कंप्लीट. तर तयारी वगैरे झाली, बॅग वगैरे पॅक केले, आता निघतो थोड्या वेळाने. तर आता निघालो आहे मी एकटा, अजून माझे मित्र दोघे जण येणार आहेत, रोहित आणि राहुल आहेत. ते अजून निघाले नाही, ते दिव्यावरून निघणार आहेत. तोपर्यंत मी जातो ठाणा स्टेशनला, तिथे जरा बघतो ट्रेन वगैरेचा काय अपडेट आहे का. मित्रांनो मी आता एकटाच निघालो आहे, कारण ते बाकीचे जे दोघे जण होते ते दिव्यावरून येणार आहेत. आता दिव्यावरून येणार त्यांना फास्ट ट्रेन तर मिळणार नाही, कारण दिव्याला फास्ट ट्रेन सहसा कोणत्या थांबत नाहीत. आणि मला कसं थोडं पुढं जाऊन जरा कोच वगैरे चेक करायचे, कारण आम्हा तिघांना पण वेगवेगळे कोच मिळालेत. मला S1 आहे, एकाला S2 आहे आणि एकाला S3 आहे. तर थोडं तिथे जाऊन थोडा बघतो, जरा काउंटरला जाऊन विचारतो जर काही आम्हाला असं ॲडजस्टमेंट झाली तर एकाच कोचमध्ये तिघांना पण मिळालं तर. आणि ते येतील थोडे मागून येतील, ठाण्याला उतरून ते चेंज करतील. त्यांना बोलतो की ठाण्याला पकडून तुम्ही फास्ट ट्रेन पकडा, म्हणजे तुम्हाला तसं वेळेवरती पोहोचता पण येईल. कारण 7 वाजताची ट्रेन आहे आणि आता इथेच आम्हाला वाजले किती 5:30 झाले. फायनली आता आम्ही पोहोचलोय CSTला. हे तिघेजण, हा राहुल नाही तो रोहित, एवढ्या वेळाने पोहोचलेत ना. ॲक्च्युली अक्षरशः त्यांनी 10 मिनिटावरती आधी पोहोचलेत. आता ट्रेन भेटले, आम्ही कसं तरी शोधून बसलोय ट्रेनमध्ये. आणि असा कोच भेटलाय की आम्ही प्रत्येकजण वेगवेगळ्या कोचमध्ये आहोत आणि सीट पण अशी वेगवेगळी भेटले. तर आता बघू काय होतंय ते ॲडजस्ट. TC वगैरे आला त्याला विचारावं लागेल की आम्हाला ॲडजस्ट करून देईल का एका सीटवरती. तर करूया पुढची जर्नी आपण सुरू.
तर आता पोचलोय मी कल्याणला पोचलोय. ॲक्च्युली इथे एवढी थोडी गर्दी होती ना, कारण कसं लोकांना दादरवरनं ट्रेन भेटत नाही ना लोकल, एकदम खूप गर्दी असते. त्यामुळे या मेलमध्ये ट्रेनमध्ये चालतं, कारण हे मेल ट्रेन डायरेक्ट कल्याणला थांबते ना. तर मग एवढी रश होती ना, आत्ता रश कंप्लीट झाली आणि मला इथं झोपायला मिळाली नाही. तर माझ्या सीटवरती पण तिघे चौघे जण बसलेले आणि आमचे दोघे जण मित्र तर वेगळ्या कोचमध्ये आहेत. त्यांना म्हणजे बरं आहे, कारण ते एका कोचमध्ये तरी आहेत, वेगवेगळी सीट आहे पण ते एका कोचमध्ये आहेत आणि मी एकटा तिकडे या S1 कोचमध्ये आहे. तर अजून तेवढा रश नाही, आत्ता फक्त कल्याणला पोचलोय. आता 2 तास झालेत, अजून 24 तासाची पूर्ण जर्नी आहे. उद्या रात्री आम्ही पोहोचणार. तर थोडं बघतो, टाइमपास वगैरे करतोय. तर ॲक्च्युली नेटचा पण इश्यू आहे, कारण इंटरनेट पण प्रॉपर हवे तसं चालत नाही आहे. असं मग बोगद्यातून वगैरे ट्रेन जाते ना, तर इंटरनेट पण येतही जात आहे. तर थोडं बघतो काय होतंय का. मूवी पण आणल्या नाहीत, जी एक आहे सिरीज ती कंप्लीट करतो, नंतर मग बघतो काय टाइमपास करायचं ते. तर आता कल्याणला पोहोचल्यानंतर एवढी रश होती ना, ती पूर्ण कमी झाली. कारण कसे दादरला जे लोकल ट्रेन असतात ना, त्याला खूप गर्दी असते. तर लोकलवाली सर्व माणसं असतात ते डायरेक्ट कल्याण साईडला जाणारे असतात ना, तर मग ती या मेलमध्ये गाडीमध्ये चढतात, कारण ही गाडी कुठे दुसरीकडे थांबत नाही, डायरेक्ट कल्याणला थांबते ना. तर एवढी रश होती ना गाडीमध्ये. ॲक्च्युली मला माझी सीट होती, माझ्या सीटवरती पण तिघे जण बसलेले. मग मला पण थोडं ॲडजस्टेबल होत नव्हतं, पण ते बोलले की जरा कल्याणपर्यंत ॲडजस्ट कर. कल्याणपर्यंत थोडं ॲडजस्ट केलं आणि आत्ता एवढी माणसं गेली ना, तर पूर्ण खाली खाली झाली सीट पण. मला माझी सीट भेटली प्रॉपर. आता जरा झोपलोय, आराम करतोय.
मी पिक्चर वगैरे पण काय आणलं नाही मूवी बघायला. आता उद्यापर्यंत एवढे 24 तास कसे काढणार ते पण आता माहीत नाही. तर बघतो थोडं आजचा दिवस तर होऊन जाईल, कारण कसं आता वाजले 10 वाजलेत, तर थोड्या वेळाने झोपून गेल्यानंतर मग थोडं बरं वाटेल. पण उद्याचा दिवस कसा काढू ते मग आता उद्याच बघतो. तर थोडं आता टाइमपास वगैरे करतो, जोपर्यंत नेट चालतो तोपर्यंत नेट वापरतो, त्यानंतर पुढचं बघू काय टाइमपास करायचं ते. तर जर TC आले तिथे चेकिंग करण्यासाठी, तर मी पण माझं थोडं तिकीट वगैरे काढून ठेवतो. ते वाटतं एका त्यांनी काउंटर तिकीट काढलेलं आणि आता वाटतं ते सीटवरती बसले, तर काहीतरी थोडे मिसअंडरस्टँडिंग झाले, तर ते थोडं क्लिअर करतायत. मी त्या दोघांना पण पाठवले, रोहितला आणि राहुलला तिकीट ग्रुपवरती पाठवले, बट त्यांनी काय घेतलं की नाही काही माहीत नाही. तर मी पण माझं PDF काढून ठेवतो, काय माहीत मागतायत की नाही का. तर माझं तिकीट दाखवलं ना मी, ते काय बोलले PDF वगैरे काय दाखव बोलले नाही तिकीट वगैरे, कारण त्यांच्याकडे ते त्यांच्या टॅबवरती सगळं होतं. मला फक्त त्यांनी नाव विचारलं आणि ID proof विचारलं, तर ID दाखवलं त्यांना. तर आता जरा बघतो, टाइमपास करतो काहीतरी. पहिल्यांदाच मी पण TC बघतो, कारण असे एवढ्या लांबच्या राऊटला मी पहिल्यांदाच आलो आहे ना, त्याच्या आधी कधी कुठे गेलो नव्हतो.
थोडं भूक लागले तर मटर पनीरची सब्जी भेटले, तर थोडं खाऊया. बघूया आता कसं आहे टेस्ट. मी पण फर्स्ट टाइमच असं ट्रेनमध्ये जेवण घेतोय, टेस्टिंग तर कधी केली नाही. आता बघूया खाऊन कसं काय वाटतंय ते. एवढं सगळं भेटलंय त्यासोबत. तर एवढं सगळं मिळालं त्यासोबत. राईस आहे, डाळ आहे, बटाटा भाजी आहे, हे आहे मटर पनीर. मटर खूपच छोटं आणि एकदम पातळ दिसतंय. आणि त्यासोबत चपाती मिळालेत, 1 2 3 चपाती मिळालेत. 120 रुपयाला मिळालं सगळं. टेस्ट बघतो कशी आहे ती. थोडं खारट आहे आणि अळणी पण आहे.
भाई ट्रेन का खाना कभी नाही खाना. माझं लास्ट होतं आणि उद्याचं होईल, मी परत इकडे येताना होईल, त्यानंतर परत ट्रेनच्या खाण्याला मी हात नाही लावणार. एवढं अळणी होतं, म्हणजे 120 रुपये दिले पण ते एवढे पण वर्थ it नव्हते की त्यामध्ये डाळ अळणी होती, नाही डाळ ठीक होती, बट जी पनीरची भाजी होती ती खारट होती आणि त्यामध्ये बटाट्याची भाजी होती ती पूर्णपणे अळणी होती. म्हणजे असं वाटत होतं की खाऊ की नको, बट आता ते घेतलं आहे दुसरं इथं काही मिळणार पण नाही, तर त्यामुळे थोडं ते घ्यायला झालं, कसं तरी खाल्लं. यानंतर पुन्हा बाबा कधी खाणार नाही, फक्त आता जी ट्रिप कंप्लीट होईपर्यंत मला खावं लागणार आहे, कारण ट्रेनमध्ये दुसरं काही खाण्यासारखं मिळत पण नाही, त्यामुळे थोडं कसं तरी ॲडजस्ट करून थोडं खावं लागणार आहे.
तर जेवण तर झालंय, आता थोडा आराम करतो, बघतो काय टाइमपास वगैरे झाला तर मूवी वगैरे बघतो, कारण आता 10:30 वाजलेत. तर थोडं 11 वाजेपर्यंत बघतो आणि नंतर मग झोपतो.
कोण आहे?
आताच जेवलो मी. तू जेवलास?
हा, काय करतो काय?
व्हिडिओ काढतोय.
या.
तू जेवला?
काय जेवला मी?
मी जेवलो, तुम्ही जेवलात नाही?
हा जेवला.
हा बघ, हा अजून एक आलाय.
हा जेवला रे.
कोण आहे? व्हिडिओ काढतोय.
हा जेवला, आपलं जेवायला सांगतो. काय झालं?
ये तू ये. घुशीदा खाल्लं.
काय झालं?
अरे एवढा पनीर होता, भात होता आणि बटाट्याची भाजी. एवढं बेकार टेस्टिंग होत. अरे बेकार टेस्टिंग, नका खाऊ, पूर्ण वाट लागली माहितीये.
आपण काय बिर्याणी खाऊया.
बिर्याणी वगैरे असं तुम्ही काहीतरी खाऊन टाका,
जाऊया,
एकदम बेकार लागतं माहितीये, एकदम बेकार लागतं. ते खाऊ नका, ते डाळ राईस वगैरे घेऊ नका.
तू काय खाल्लं?
अळणी होत. अरे तेच सांगतोय मी आता, खारड होती म्हणून. यानंतर या इथे. तर माझं तर जेवण झालंय. हे दोघे आले मला बघायला की काय करतोय तुम्ही, पण मी बोललो माझं जेवण वगैरे झालंय. ते बोलतात चालले तो आम्हाला न विचारता खाऊन टाकलं जेवण एकटा. तर ते पण माझं तसं राहिलं म्हणा. तर सांगू पण शकणार नाही, कारण माझ्याकडे नेटवर्क नाही भेटत आहे मोबाईलला, तर त्यांना मेसेज पण करू नाही शकणार मी. तर मग ते दोघे आता आले, तिथून गेले. त्यांना बोललो काहीतरी खाऊन घ्या आणि मग थोड्या वेळाने इथे या. तर माझं पण जेवण झालं, मी थोडा आराम करतो, बघतो जर झोप वगैरे आली तर. असे स्वेटर तरी आणलेलं, चादर तर घेऊन नाही आलो. चादर आणली असं बरं झालं असतं. बॅगमध्ये टाकणार होता पण थोडं जड होतं बॅग, म्हणून बोललो नाही टाकत, एवढी थंडी नको. आणि तेवढी थंडी आहे ना, आता पायाला पण थंडी लागते, तर सॉक्स घालतो. आता थोडं कम्फर्टेबल वाटतंय, गरम गरम. तर आता स्वेटर वगैरे घातलंय, थोडं झोपतो, थोडी झोप येते डोळ्यावरती, कारण खूप प्रवास झालाय आणि थोडं थंडी पण लागते, वातावरण थोडं क्लायमेट मस्त वाटतं. तर थोडी एक झोप घेतो. भेटू आपण सकाळी पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.